सुस्वागतम. लग्नाची बेडी मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता मधू ही सिंधू आणि अन्वीला म्हणते की तुमच्यामुळे आज रत्नपारख्यांची इज्जत धुळीला मिळणार आहे आणि काकू अख्ख्या कॉलनीमध्ये सगळ्यांना माहिती झालं की ही अन्वी प्रेग्नंट आहे म्हणून. तेव्हा आता काकूला मोठा धक्का बसलेला असतो आणि लगेचच आता काकूला राग येऊन काकू ही पुन्हा अन्वीला मारण्यासाठी पुढे येऊन हात उगारते, पण त्याच वेळेस आता सिंधू ही काकूचा हात धरते. तेव्हा सिंधूने काकूचा हात धरलेला बघून काकूला तिसरा मोठा धक्का बसतो. तर आता सिंधू म्हणते की अन्वीने चूक केली तेव्हा आपण त्यातून काहीतरी मार्ग काढू. तर काकू म्हणते की आपण यामध्ये तुझा काय सीन संबंध, उलटच अन्वीची तू जी पाठ राखण केली ना त्याबद्दल तुला शिक्षा मिळायला हवी असे आता काकू सिंधूला बोलते. तर आता काकूला सुद्धा राग येतो आणि तोच उगारलेला हात काकू आता सिंधूला मारू लागते. तेवढ्यात पाठीमागून राघव तिथे म्हणतो की काकू थांब, आणि लगेचच काकू तिचा हात थांबवते आणि पाठीमागे बघते. राघव म्हणतो की काकू तुला चांगलंच माहीत आहे या घरात या बायकांवरती आणि सुनांवरती हात उगारत नाही म्हणून. सिंधू म्हणते काकू काय करताय तुम्ही, अन्वीने चूक केली पण तिच्यावर हात उगारणं हे खूप चुकीचे आहे. तेव्हा आता काकू म्हणते की तू मला अक्कल शिकू नकोस. काकू म्हणते हे तर मी अगोदरच करायला हवं होतं, कारण या अन्वीला तिच्या आईबाबांनी शिस्तच लावली नाही. म्हणते की अन्वीला तिची बाजू मांडण्याची संधी द्यायला हवी. आता काकू म्हणते की तिची बाजू अख्ख्या जगासमोर तू मांडून झाली आहे सिंधू, आणि अन्वीने अख्ख्या जगाला ओरडून सांगितलं की ती प्रेग्नंट आहे म्हणून. राजेश्री म्हणते की काय अन्वी प्रेग्नंट आहे? तर काकू म्हणते की मगाशी अख्ख्या जगासमोर ती ओरडली. सिंधू म्हणते की काकू ती फक्त राघवसोबत बोलत होती, राघव आणि तिला माहीत नव्हतं की तिथे माईक ठेवला होता म्हणून. तर आता राघव म्हणतो काकू तुला कळत कसं नाही, अन्वीला एक संधी द्यायला हवी. तर लगेचच काकू आता पुढे येत म्हणते की राघव तू या दोघींची बाजू घेऊन बोलू नकोस. काकू म्हणते की सिंधूने खूप मोठी गोष्ट लपवली आणि तू त्यांची काय बाजू घेतोस. तर आता काकूला सुद्धा खूप टेन्शन आलेलं असतं आणि त्यातली त्यात आता काकूला चक्कर येऊ लागते. पटकन आता राघव आणि रत्नाकर काकूला खुर्चीवर बसवतात. तर आता राजश्री काकूला समजावू लागते. राजश्री म्हणते काकू तुम्ही काही टेन्शन घेऊ नका, करू आपण काहीतरी. सिंधू म्हणते जे घडून गेलं आता त्याचा विचार करत बसण्यापेक्षा आता पुढे आपण काय केलं पाहिजे याचा विचार केला पाहिजे आणि आता त्याचा काय विचार करायचा ना तो मी करीन असे म्हणत काकू रागाने आतमध्ये निघून जाते. आणि आता आतमध्ये जाऊन काकू ही केरोसिनचा डबा घेऊन येते आणि इकडे तिकडे आता स्वतःच्या अंगावर रॉकेल ओतू लागते. तेवढ्यात आता राघव तिथे आता काकूच्या हातातून तो ड्रम घेतो आणि बाजूला करत म्हणतो की काकू काय करतेस हे? काकू म्हणते की मला यांच्यावरती संस्कार चांगले करता आले नाही म्हणून मी स्वतःला शिक्षा करून घेते. रत्नाकर म्हणतो की वहिनी तुझा हा मार्ग चुकीचा आहे, असेच करून तू स्वतःला का शिक्षा करून घेतेस? काकू म्हणते की कॉलनीतल्या बायका आपल्याकडे कशा बघत होत्या रत्नाकर तू बघितलंस ना, आणि हा अपमान मी सहन करू शकत नाही. तेवढ्यात राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही एकट्या नाहीयेत. राजश्री म्हणते की आता जे काही होईल ना त्याला आपण सगळे सामोरे जाऊ. तर आता लगेचच विभावरी म्हणते की सगळे जाऊन संकटाचा सामना करा बरं का.
कारण चूक काय फक्त एकट्या काकूंची आहे का? तेव्हा राघव म्हणतो की काकू तुम्ही गप्प बसा. राघव म्हणतो की आमच्यामध्ये प्लीज तुम्ही भांडणं लावू नका आणि तुम्हाला जर माहीत नसेल तर तुम्ही गप्प बसा. तर लगेचच मधू म्हणते की राघव तू माझ्या मम्माला काय बोलतोयस? ही अन्वी यरवी आप आपल्याला अक्कल शिकवत असते आणि आता यावेळेस हिची अक्कल कुठे गेली? हिने का गहाण ठेवली होती का? तर आता राघव म्हणतो की मधू तू गप्प बस. तर लगेचच काकू म्हणते की राघव मधू नाही तू गप्प बस, अन्वी माझी नात आहे आणि मधू ही एकदम बरोबर बोलते. काही जरी झालं ना तरी आता लोक मलाच नावं ठेवणार असे आता काकू रा राघवला बोलते. राघव म्हणतो की काकू तू माझ्यापेक्षा राखीताईवरती जास्त प्रेम केलंस आणि अन्वी ही त्याच राखीताईची मुलगी आहे काकू, हे तू लक्षात ठेव. तर आता राघव म्हणतो की अन्वीला जर काही झालं तर अन्वीला जेवढा त्रास होणार आहे ना तेवढा त्रास मला सुद्धा होणार आहे काकू. काकू म्हणते की राघव बोलणे एकदम सोपे असते पण लोक जेव्हा टोमणे मारायला लागतील ना तेव्हा मग तुला समजेल. तर राघव म्हणतो काकू तू लोकांचा काय एवढा विचार करतेस? तर आता लगेचच काकू म्हणते की आज या अन्वीमुळे समाजात वर बघण्याची आता हिंमत होत नाहीये. तर लगेचच रडत रडत अन्वी पुढे येते आणि काकूच्या पाया पडत म्हणते की आजी मला माफ कर, पण माझ्याकडून मी हे हटकून केलं नाही, माझ्याकडून हे कसं झालं तेच मला काही कळलं नाही. लगेचच पाय बाजूला घेत काकू म्हणते की अन्वी चूक तर राखीने सुद्धा केली नव्हती, चूक कुणी मुद्दाम करत नाही, पण मीच तुमच्यावरती संस्कार करण्यात चुकली. आता अजूनच मोठा रागाचा भडका उडवून काकू म्हणते की माझ्या नजरेसमोरून आणि या घरातून चालती हो, नाही तर मी काय करील ना ते सांगता येत नाही अन्वी. तेव्हा आता अन्वीला सुद्धा मोठा धक्का बसलेला असतो. तर आता रत्नाकर म्हणतो की वहिनी तू शांत हो आणि आता अन्वीला आधाराची गरज आहे आणि या परिस्थितीत आपण सगळ्यांनी तिच्या पाठीमागे उभा राहायला हवं. तर आता लगेचच काकू म्हणते की मला एकच सोल्युशन दिसतंय आणि लगेचच पुन्हा तो केरोसिनचा ड्रम घेऊन आता लगेचच काकू ते रॉकेल सर्व अंगावर ओतू लागते आणि म्हणते कुणी मध्ये यायचं नाही, मी तुम्हाला सगळ्यांना सांगते, असे म्हणत आता काकूने रॉकेल अंगावर ओतलेले असते. आणि आता लगेचच काकू ही काडीची पेटी घेऊन काडी ओढते आणि आता ती काडी स्वतःच्या अंगावरती धरू लागतात. समोरून सिंधू पाणी घेऊन येते आणि काकूच्या अंगावर फे फेकते. तेव्हा लगेचच काकूच्या हातातील ती जळती काडी विझून जाते. तर काकू सिंधूकडे बघत म्हणते की हा काय आगाऊपणा आहे. तेव्हा आता ओरडूनच सिंधू म्हणते की काकू जीव देणं हा पर्याय नाहीये. सिंधू म्हणते की तुम्ही राखीताईचा विचार करा ना, तुम्ही जर हे असं केलं तर राखीताईंना सहन होणार आहे का काकू? तेव्हा आता लगेचच काकू म्हणते की या, या अन्वीने हे करण्याआधी माझा विचार केला होता का मग? रत्नाकर म्हणतो की वहिनी अन्वीची सगळी जबाबदारी तुझ्यावर आहे हे आम्हाला माहिती आहे, पण याला हा पर्याय आहे का मग? राजश्री म्हणते की वहिनी या घराला तुमची गरज आहे आणि आम्हा सगळ्यांना तुमची गरज आहे, तेव्हा मी तुमच्या पुढे हात जोडते, प्लीज तुम्ही असं काही करू नका.
तर आता काकू म्हणते की लोक मला नावं नावं ठेवणार आहेत, जगाचं कल्याण करता करता स्वतःच्याच घराकडे दुर्लक्ष झालं असे म्हणून लोक मला नावं ठेवणार आहेत, असे आता काकू सर्वांना सांगत सुट सुटते. काकू म्हणते की हा सर्व त्रास सहन करण्यापेक्षा एकदाच मी स्वतःला संपून टाकते आणि या त्रासातून मुक्त होते. मग राजश्री म्हणते की तुम्ही एवढ्या पुढारलेल्या विचाराचे असून तुम्ही असा काय विचार करताय काकू? मी पुढारलेल्या विचारांचे असून काय उपयोग? समाज काय अन्वीला जगून देणार आहे का? कारण तो पुढारलेल्या विचारांचा नाहीये. राघव म्हणतो हो असं होऊ शकतो आणि अन्वीला आपण नवीन आयुष्य सुरू करण्यासाठी एक संधी द्यायला हवी, असे आता राघव काकूला बोलतो. तर आता काकू बोट करत राघवला म्हणते की राघव, तुझ्यापेक्षा मी चार उन्हाळे पानकाळे जास्त बघितलेले आहे आणि तुला जर मी या घरात हवी असेल तर आत्ताच्या आत्ता तू सिंधू या आणि या अन्वीला घराच्या बाहेर काढ. तेव्हा आता सर्वांना मोठा धक्का बसतो. अन्वी या घरची नात आहे आणि या घरात राहण्याचा तिला पूर्ण अधिकार आहे असे आता सिंधू काकूला बोलते. तर लगेचच आता राणीची आई म्हणते की कधी कधी मला प्रश्न पडतो की काकू तुम्ही या घरच्या घरप्रमुख आहे की सिंधू या घरची घरप्रमुख आहे म्हणून. तर आता राणी म्हणते की मम्मा तू यामध्ये पडू नकोस, कारण राघव पुन्हा पुन्हा तुझा अपमान त्याने जर केला तर ते मला अजिबात पटणार नाहीये. आणि लगेचच आता काकू ही सिंधूचा हात धरून तिला दरवाजाकडे ओढत आणते. तर लगेचच पाठीमागून राघव तिथे येत म्हणतो की अगच काकू तू सिंधूचा का हात धरते आणि तिला का घराबाहेर काढते? आणि ते सर्व प्रकार बघून आता विभावरीला खूप आनंद झालेला असतो. तर आता काकू म्हणते की तू मला असा उलट प्रश्न का विचारतोस राघव? कारण लगेचच राघव म्हणतो की सिंधूने अन्वीच्या बाबतीत जो डिसिजन घेतला आहे तो अगदी राईट्स आहे काकू. तर काकू म्हणते की पण तिने सत्य सर्वांपासून लपून ठेवलं ना राघव. तेव्हा लगेच सिंधू म्हणते की मी सत्य लपवलं नाही. सिंधू म्हणते माझी फक्त एवढीच इच्छा होती की अन्वीने सत्य काय आहे ना हे तुम्हाला सांगावं आणि आज सुद्धा अन्वी तेच करणार होती काकू. तर लगेच काकू म्हणते की राघवला तर अन्वी काही वेगळंच सांगत होती आणि बरोबर ना अन्वी, आणि अन्वी जे सांगत होती ते सगळ्या जगाने ऐकलंय, तेव्हा अन्वी तू हे कसं नाकारू शकतेस? लगेचच विभावरी म्हणते रुक्मिणी ताई तुम्ही हे अगोदरच करायला पाहिजे होतं आणि ही सिंधू इथे राहून हिने अन्वीला बिघडवलं. तर लगेच राजश्री म्हणते विभावरी ताई मागाशी राघवने तुम्हाला काय सांगितलं तुम्ही विसरलात का? तेव्हा जरा गप्प बसा. तर लगेचच विभावरी ही राजश्रीकडे बघून तोंड वाकडे करते. इकडे आता अन्वी काकूला म्हणते की काकू मिस्टेक तर मी केली, मग तू सिम्माला का दोष देते आणि तिला का घराबाहेर काढते? मला जी शिक्षा करायची ती कर तू. तर आता लगेचच पुढे येत राजश्री म्हणते की वहिनी तुम्ही सिंधूने न केलेल्या चुकांची तिला शिक्षा देता. तर आता रागाने काकू पुन्हा सिंधूचा हात धरते आणि तिला बाहेर काढू लागते. तेव्हा सिंधू म्हणते की काकू थांबा. सिंधू म्हणते राखीताईच्या वेळेस तुम्ही जी चूक केली तीच चूक तुम्ही पुन्हा करताय. तेव्हा आता काकू ही सिंधूच्या हाताकडे बघू लागते आणि लगेचच आता काकू ही सिंधूचा हात तिच्या हातातून सोडते. तर विभावरी म्हणते की म्हणजे सिंधू तू कुणावर आरोप करतेस, तुला कळतंय का? तर सिंधू लगेचच राणीच्या आईला म्हणते की तुम्ही मध्ये बोलू नका प्लीज. सिंधू म्हणते की राखीताईच्या बाबतीत जे घडलं होतं ना ते तुमच्यापेक्षा जास्त मला माहिती आहे, तेव्हा तुम्ही गप्प बसा.
आणि आता राणीच्या आईचा मोठा सिंधूने इन्सल्ट केलेला असतो. सिंधू म्हणते की आता प्रश्न अन्वीच्या आयुष्याचा आहे, तेव्हा अन्वीच्या बाबतीत मी काहीही चुकीचं होऊ देणार नाहीये. इकडे आता सिंधू पुन्हा काकूला समजावत म्हणते की राखीताई अन्वीला मुलगी मानायला तयार नव्हत्या तेव्हा किती त्रास झाला होता तुम्ही बघितलं होतं ना. तेव्हा आता राघव आणि रत्नाकर म्हणतात की वहिनी आता सिंधू एकदम बरोबर बोलती, राखीच्या बाबतीत जी चूक झाली ती अन्वीच्या बाबतीत होता कामा नाही. राजेश्री म्हणते वहिनी अन्वीला आता आपल्या आधाराची खूप गरज आहे. तर सिंधू म्हणते की मला घराबाहेर काढून प्रश्न सुटणार आहे का काकू? तेव्हा काकू ही सिंधूकडे बघू लागते आणि जर तसा प्रश्न सुटणार असेल तर मला खुशाल घराबाहेर काढा आता असे सिंधू काकूला बोलते. सिंधू म्हणते की आता अन्वीसाठी काय योग्य आहे आणि काय नाही याचा तुम्ही विचार करा काकू. तेव्हा आता निर्णय घेताना काकूंनी त्यांचा विचार करायला हवा, शेवटी त्यांच्या प्रतिष्ठेचा प्रश्न आहे असे आता राणी सिंधूला बोलते. तेव्हा आता सिंधू म्हणते की प्रतिष्ठा अन्वीच्या जीवापेक्षा जास्त महत्त्वाची आहे का? सिंधू म्हणते की काकू मला तुम्ही सांगा, राखीताईसारखा अन्वीला तुम्ही बघू शकणार आहे का? हात जोडून सिंधू काकूला म्हणते की मी तुम्हाला हात जोडून विनंती करते की राखीताईच्या बाबतीत जी चूक केली ती अन्वीच्या बाबतीत करू नका काकू, आणि कुठलाही निर्णय घेताना विचारपूर्वक निर्णय घ्या असे आता सिंधू ही काकूला बोलते. तर आता सिंधू म्हणते की अजूनही वेळ गेलेली नाहीये काकू, अन्वीला शिक्षा द्यायची की तिला समजून घ्यायचं हे आता तुम्हीच ठरवा. तेव्हा आता काकू म्हणते की अन्वीकडे फक्त आता दोनच पर्याय आहे, तिला जर हे मूल हवं असेल तर अन्वीला घर सोडावं लागेल. रेश्मा म्हणते की आणि दुसरा पर्याय काय काकू? तर काकू म्हणते की अन्वीला जर इथं राहायचं असेल तर तिला या मुलाचा त्याग करावा लागेल. काकूचा तो निर्णय ऐकून आता राणी आणि तिची आई खूप खुश झालेली असते. तर राजेश्री म्हणते की वहिनी काय बोलताय तुम्ही? राजेश्री म्हणते वहिनी एवढा टोकाचा निर्णय तुम्ही नका घेऊ आणि या निष्पाप जीवाची तुम्ही नका ना हत्या करू. तर आता राजेश्री सुद्धा काकूला हात जोडते. तेव्हा काकू म्हणते की तुम्ही मला इमोशनल ब्लॅकमेल करताल आणि मी तुमच्यामध्ये फसेल असे तुम्हाला वाटतं का? अन्वी माझी नात आहे आणि तिचं भलं बुरं मला चांगलंच ठाऊक आहे, तेव्हा मी काय निर्णय घ्यायचा ते तुम्ही मला शिकू नका असे आता काकू सर्वांना सांगते. तर आता काकू सिंधूला म्हणते की सिंधू आता काय झालं तुला चांगलंच ठाऊक आहे, तेव्हा तू काय कुणीही आमच्यामध्ये पडायचं नाहीस असे म्हणत आता अन्वीचा हात धरून आता काकू अन्वीला सुद्धा घराबाहेर काढू लागते. तर राघव म्हणतो की काकू तू हे काय करतेस? तर काकू म्हणते की कुणीही आमच्यामध्ये पडायचं नाही राघव, तुला एकदा सांगितलं ना. तर आता काकू म्हणते की या अन्वीचं हे शिक्षणाचं वय आहे, आई होण्याचं वय नाहीये. आणि आता काकू ही अन्वीला अबॉर्शन करण्यासाठी सांगत असते. काकू म्हणते की अन्वीने केलेली चूक मी सुधारायला जाते असे म्हणत हात धरून आता काकू ही अन्वीला घेऊन जाऊ लागताच पाठीमागून थांबा काकू असे सिंधू ही काकूला बोलते आणि पुढे येऊ लागते. तर आता सिंधू म्हणते की तुमचा निर्णय फायनल आहे का? तर काकू म्हणते मी माझा निर्णय कधीच बदलत नसते. तेवढ्यात सिंधूने एक गोळी आणि पाण्याचा ग्लास आणलेला असतो आणि लगेच तो पुढे धरत सिंधू म्हणते की हे घ्या. तर काकू म्हणते हे काय आहे? तेव्हा सिंधू म्हणते की ज्या कामासाठी तुम्ही हॉस्पिटलमध्ये जाता ना ते काम घरीसुद्धा होऊ शकतं काकू. सिंधू म्हणते की यातील एक गोळी तुम्ही स्वतःच्या हाताने अन्वीला द्या.
आणि तुम्ही जर हे असं केलं तर जे काही तिच्या पोटात वाढतं ना ते कधीच जगासमोर येणार नाही, असे आता सिंधू काकूला समजावते. तर आता लगेचच काकू ही गोळी घेण्यासाठी ती सिंधूच्या हाताकडे हात करते आणि पुन्हा काकूच्या डोक्यात विचार येतो आणि काकू तिचा हात पाठीमागे होत घेते. सिंधू म्हणते, काय झालं काकू, घ्या ना गोळी आणि द्या ना अन्वीला. तर आता लगेचच राणीची आई पुन्हा मोठी शक्कल काढत म्हणते की गरोदर मुलगी घरात असली ना तर काय त्रास होतो ना हे राणीला विचारा. आणि अन्वीने अन्वीला जर इथं ठेवलं तर तिचे घरचे तिला स्वीकारतील ना. तेवढ्यात सिंधू पुढे येत म्हणते की काळजी करू नका काकू. तर आता सिंधू म्हणते की अन्वीचं लग्न आयुष बरोबरच होणार आहे. तर विभावरी म्हणते की नाही झालं तर? तेव्हा सिंधू म्हणते की जर नाही झालं तर मी स्वतः हे घर सोडून निघून जाईल. तर आता इकडे राणी विचार करते, काही जरी झालं तरी अन्वी आणि आयुषचं लग्न मी होऊ देणार नाही. तर आता इकडे सिंधूने मोठा पण केलेला असतो आणि अन्वी आणि आयुषचं लग्न लावून नाही जर दिले तर मी या घराच्या बाहेर जाईल असे सर्वांना सांगितलेलं असतं. तर आता फटाकडी सिंधू आता दबंग स्टाईलने अन्वी आणि आयुषचं कसं लग्न लावून देते आणि सिंधू ही कशी राघवची होते आणि राणीला पुन्हा कसा सिंधू बाहेरचा रस्ता दाखवते हे बघण्यासाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.